दोन्हीही शिवसेनेचा वर्धापन दिन काल मुंबईतल्या वेगळ्या ठिकाणी साजरा झाला. eknath shinde आणि उद्धव ठाकरे या दोघांनीही एकमेकांवर कडाडून टीका केली. उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात पुन्हा एकदा मनसेला अप्रत्यक्षपणे साद घातली आणि विधानसभेत जनतेनं तुम्हाला गाडून टाकलं असं म्हणत एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. मात्र हे दोन्ही मेळावे झाल्यानंतर मनसेकडून नेमकी काय प्रतिक्रिया येणार याची चर्चा सुरू असताना अखेर एकनाथ शिंदेंचा मेळावा संपताच मनसेचे माजी आमदार raju patil यांनी ट्विट करत टोला लगावलाय. मी आणि माझा बबड्या मेळावा संपला असं अवघ्या एका ओळीचं ट्विट करत शिंदेंच्या मेळाव्याची खिल्ली उडवली गेली आहे. तसंच अभ्यासक्रमात हिंदी पहिलीपासून शिकवण्याच्या मुद्द्यावरून देखील टोला लगावलाय. शिवसेना पक्ष शिवसेनेचा धनुष्यबाण आपलाच म्हणणारे सध्या शिवसेनेचा आत्मा असणाऱ्या मराठी भाषेत वाटेकरी होण्यासाठी येऊ घातलेल्या तिसऱ्या भाषेच्या बाबत आपली भूमिका मांडताना का दिसत नाहीत? आपल्या गटाची तिसऱ्या भाषेबद्दल भूमिका काय? कोणत्याही दबावाखाली न येता आपल्या गटाची भूमिका काय आहे हे आज तिसऱ्या वर्धापन दिनी स्पष्ट होणार का? आपण मराठीचे आणि महाराष्ट्राचे गद्दार नाहीत हे सिद्ध होणार का? असा प्रश्नही त्यांनी ट्विटच्या माध्यमातून मेळाव्याच्या आधी विचारला होता.